आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज.
जयसिंगपूर यादवनगर अतिक्रमणाच्या विळख्यात, रहदारी ठप्प, पालिका प्रशासनावर निष्क्रियतेचा आरोप. जयसिंगपूर शहरातील पालिका हद्दीतील यादवनगर परिसर सध्या अतिक्रमणाच्या विळख्यात सापडला असून यामुळे येथील मुख्य रहदारीचा रस्ता पूर्णपणे अरुंद झाला आहे. नागरिकांनी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात केलेल्या अतिक्रमणामुळे वाहनांची ये जा करण्यासाठी अडथळ्यात सापडली असून दैनंदिन वाहतूक कोंडी नित्याची झाली आहे. या अतिक्रमणाबाबत सन दोन हजार एकोणीस पासून तक्रारी होत असतानाही पालिका प्रशासन ठोस कारवाई करण्यात अपयशी ठरत असल्याचा आरोप यावेळी नागरिकांनी केला आहे. अतिक्रमणामुळे या भागात घंटागाडी, रुग्णवाहिका तसेच आरोग्य सेवेशी संबंधित वाहने पोहोचू शकत नाहीत. त्यामुळे आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. लहान मुले, महिला व ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला असून अस्वच्छता व गर्दीमुळे आजार पसरण्याची भीती व्यक्त होत आहे. पालिकेकडे जाब विचारला असता उडवाउडवीचे उत्तरे देत वेळकाढूपणा केला जात असल्याचे चित्र यावेळी दिसून आले आहे. राजकीय दबावाखाली प्रशासन गांधारीची भूमिका घेत असल्याची चर्चा असून तातडीने अतिक्रमण हटवून रस्ता खुला करण्याची मागणी या ठिकाणी नागरिकांनी सुरू केला आहे. या भागातील समस्या मार्गी न लागल्यास येथील स्थानिक रहिवासी आंदोलनाच्या पवित्रा घेण्याच्या शक्यता वर्तवत आहेत.
आपण पाहत आहात प्रतिध्वनी चॅनल. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.